आईच्या नावावर कलंक असलेली ही महिला आपल्याच मुलाचा सर्वात जवळचा मित्र असलेल्या तरुणावर त्याचा मन आला. मुलगा मित्राला सतत घरी घेऊन यायचा. याच दरम्यान तिची आई त्या मित्राच्या प्रेमात पडली. मुलाने आईला आपल्याच मित्रासोबत शरीर संबंध करताना थेट पकडले आणि पुढे जे घडलं ते कोणालाही न पटण्यासारखं आहे. ही मन हेलावून टाकणारी घटना पटेलनगर त्रिमूर्ती चौक येथे घडलेली आहे. सूरज दास या चोवीस वर्षीय तरुणाने आपली आई सुवर्णा दास वय बेचाळीस हिच्या घाणेरड्या हरकतीने कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. खर तर अशी वेळ कोणावरही येऊ नये. खर तर अशी वेळ कुणावरही येऊ नये. या आत्महत्येचं कारण म्हणजे त्याने आपल्या सर्वात जवळचा मित्र असलेला शेखर लोसल वय चोवीस या मित्रासोबत आपल्या आईला संबंध करताना तसल्या अवस्थेत पकडले होते. आईला मित्रासोबत तसल्या अवस्थेत पाहून त्याला कदापि सहन झालं नाही. संपूर्ण बातमी अशी आहे की शेखर हा सूरजचा पक्का मित्र असल्याने तो त्याला मित्राखातीर विश्वास असल्याने बऱ्याच वेळा आपल्या घरी घेऊन यायचा. याच दरम्यान तिची आई सुवर्णा ही शेखरच्या प्रेमात पडली. दोघांचे प्रेमसंबंध चालू झाले. मुलाच्या पाठीमागे ती वासनाधीन आई त्याच्या मित्राशी शारीरिक संबंध करायला लागली. जवळजवळ चार महिन्यापासून त्यांचे संबंध होते. पण चौदा फेब्रुवारीला जे घडणार होतं ते कदाचित त्या महिलेनं उभ्या आयुष्यात विचार केलेला नसेल. चौदा फेब्रुवारी रोजी घडलं असं, सुवर्णा हिने प्रियकर तरुणाला दुपारच्या वेळी शरीर संबंध करण्यासाठी बोलावून घेतले. पण चौदा फेब्रुवारीला सूरजने आईला मित्रासोबत रंगे हात पकडले आणि तेही तसल्या अवस्थेत. हे पाहून सूरज हा खूपच तणावात गेला. आपली आई एवढ्या खालच्या थरावर जाऊ शकते हे त्याने कदाचित विचार सुद्धा केला नसेल. त्याने त्याच दिवशी रात्री अकरा वाजता आपली प्रेमिका असलेल्या तरुणीला याबद्दल फोनवर सांगितले, मी आत्महत्या करणार आहे, माझी जगण्याची इच्छा नाही. ते दृश्य मी डोळ्यानं पाहिलं ते मी विसरू शकत नाही. मला आयुष्यभर ही गोष्ट काट्यासारखी टोचेल. या कारणानं मी आत्महत्या करत आहे. त्या तरुणीने त्याला खूप समजावले, पण सूरज हा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. नंतर फोन कट करून सूरजने त्याच क्षणी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. त्या तरुणीने वेळ न घालवता लगेच पोलिसांना याबद्दल इन्फॉर्म केले व स्वतः सूरजच्या घरी आली. तोपर्यंत तोपर्यंत पोलीस देखील तेथे पोहोचले, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. सूरजने जीव गमावलेला होता.
पण बाजूच्या खोलीत असलेल्या तिच्या आईला सुद्धा हे माहित नव्हतं की तिच्या मुलाने आत्महत्या केलेली आहे. जेव्हा अचानक घराच्या बाहेर जमाव एकत्र झाला तेव्हा त्याला सांगण्यात आले. दरम्यान मयत सूरजच्या प्रेयसीने पोलिसांना हत्येचं कारण सांगितलं. सूरजच्या मित्रासोबत आईचं प्रेमसंबंध होता. काल रात्री त्याने शेखर सोबत आपल्या आईला थेट संबंध करताना पाहिले. यातूनच त्याने आपला जीव गमावला. तर अशा निर्लज्ज आईमुळे पोटच्या मुलाने स्वतःचा जीव घेतला, पण त्या आईला लाज वाटली नाही. आजच्या काळात वृद्ध महिला सुद्धा अनैतिक संबंधात अडकत आहे. हे घोर कलियुग आहे. तर अशा मन हेलावून टाकणाऱ्या घटनेबद्दल तुमचं काय मत कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.